नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती माहिती 2.0 या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण शनिवार 13 जुलैचा हवामान अंदाज पाहणार आहोत आणि थोडक्यात 14 जुलैचा पण अंदाज या व्हिडिओच्याच माध्यमातून पाहणार आहोत. तर अगोदर 13 जुलैला कोणत्या जिल्ह्यात मोठा ढगफुटीदृश्य पावसाची शक्यता आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवातीलाच पाहूया. खास करून नाशिक, इगतपुरीचा काही भाग या ठिकाणी ढगफुटीदृश्य पावसाचा अंदाज उद्याच्या भागात आहे. उद्या या ठिकाणी म्हणजे शनिवारी. तर इकडे आपल्याला रत्नागिरी, राजापूरचा काही भाग या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता ही दुपारी पाहायला मिळणार आहे. यानंतर अहमदनगरचा काही भाग, छत्रपती संभाजीनगर, पाटोदा, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, साक्री या ठिकाणी देखील हलका मध्यम पाऊस हे दुपारी पाहायला मिळणार आहे. यानंतर जालन्याचा काही भाग, लातूर, हिंगोली, माजलगाव, केज, अंबेजोगाई, सोलापूर, पंढरपूरचा काही भाग, लातूर या ठिकाणी देखील हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी या पाहायला मिळणार आहे. यानंतर हिंगोलीचा काही भाग, यवतमाळचा काही भाग या ठिकाणी देखील हलक्या मध्यम पावसाच्या सरी या पाहायला मिळणार आहे. तर दुपारनंतर 4 वाजताचा अंदाज पाहायला 13 जुलैचाच, तर खास करून पावसाचा जोर वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खास करून जालना, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोडचा काही भाग, माजलगाव, अकोला, वाशिम, हिंगोली या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही संध्याकाळच्या वेळेला पाहायला मिळणार आहे. बीडच्या काही भाग आणि या ठिकाणी देखील पावसाचा जोर संध्याकाळी वाढणार आहे 13 जुलैला. यानंतर नाशिक, इगतपुरी या ठिकाणी देखील पावसाचा जोर राहील. आता 14 जुलैची अपडेट थोडक्यात जाणून घेऊयात. 14 जुलैला देखील थोडक्यात अपडेट पाहिली तर 14 जुलैला काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी या बरसतील. खास करून छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, बीडचा काही भाग, जालना या ठिकाणी पाऊस राहील. यानंतर इकडे अकोल्याचा काही भाग, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हे कायम राहील. मित्रांनो, असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.